ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर. उन्हाळ्याच्या प्रारंभीच पैनगंगा नदीत पाण्याचा ठणठणाट. इस्लापूर जवळील सहस्त्रकुंड धबधब्यांत उन्हाळ्याच्या प्रारंभीच पैनगंगा नदी कोरडीठाक पडली आहे. त्यामुळे नदीकाठावरील नागरिकांसह वन्य प्राण्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जनतेसमोर आ वासून उभा आहे. नदी पात्रात पाणी न सोडल्यास गंभीर स्वरूपाची परिस्थिती बनणार आहे. या बाबीची गंभीर दखल शासन व प्रशासन स्तरावर घेऊन इसापूर प्रकल्पातून पैनगंगेच्या पात्रात तात्काळ पाणी सोडण्यात यावे. प्रशासनाकडून विलंब झाल्यास सहस्त्रकुंड धबधब्यात जलसमाधी आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते विनोद जाधव यांनी दिला आहे. जिल्ह्याचे नूतन पालकमंत्री अतुल सावे यांना दिलेल्या निवेदनात परोटी, परोटी तांडा, वाळकी, रिठ्ठा, नंदगाव, इरेगाव, मुरली, इस्लापूर या गावाच्या वतीने विनोद जाधव यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, यापूर्वी आमदार भीमराव केराम, खा. नागेश पाटील आष्टीकर, विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील, ना. संजय राठोड, ना. इंद्रनील नाईक यांच्यासह जिल्हाधिकारी नांदेड यांना उपरोक्त प्रकरणी निवेदन देऊन पैनगंगेत इसापूर प्रकल्पातून पाणी सोडण्याची मागणी केली होती. प्रकल्पातून पाच टी एम सी पाणी सोडण्यात आले, परंतु पैनगंगेत सोडलेले पाणी सहस्त्रकुंड धबधब्यापर्यंत आलेच नाही. त्यामुळे आता इसापूर प्रकल्पातून सहस्त्रकुंड धबधब्यांत पाणी पडेपर्यंत सोडावे. वरील गावाचा पिण्याचा पाण्याचा व जनावरांचा तसेच जंगली प्राण्याचा पाण्याचा प्रश्न सुटेल, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर शिवराम जाधव, देवी सिंगाडे, नारायण आडे, संतोष पाटील, प्रकाश राठोड यांच्यासह वाळकी, रिठ्ठा, नंदगाव, परोटी तांडा, मुरली, इस्लापूर परिसरातील शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या केलेले निवेदन दिले. तसेच नागरिकांचा सहस्त्रकुंड धबधब्यात जलसमाधी आंदोलनाचा इशारा. नदीपात्रात पाणी शिल्लक नसल्याने पाळीव जनावरे व वन्य प्राण्यांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध नाही. तसेच नदीवरील पाणी पुरवठा योजना बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. म्हणून पालकमंत्री महोदयांनी या गंभीर बाबींकडे तात्काळ लक्ष पुरवून प्रशासनाला पाणी सोडण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी विनोद जाधव यांनी केली असून याबाबतीत तात्काळ आदेश न झाल्यास आठ गावांच्या नागरिकांना घेऊन सहस्त्रकुंड धबधब्यात जलसमाधी आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.